उपवास आहे आणि साबुदाणा वडा बनवायचा आहे, पण साबुदाणा भिजवायचं विसरूनच गेलात. पण असो, काही हरकत नाही. आपण साबुदाणा न भिजवता देखील मस्त खमंग, कुरकुरीत आणि आतल्या बाजूने अगदी सॉफ्ट असे साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत. तर इथं मी एक वाटी साबुदाणा घेणार आहे. याला आपल्याला भिजवायची काही गरज लागणार नाही. तुम्ही बऱ्याचदा या पद्धतीने बनवले पण असतील वडे, पण काय होतं माहिती आहे का, आपण वडे बनवतो पण बऱ्याच बायकांचे वडे ना तेलात टाकल्यावरती फुटतात. मग काय होतं, ते तेल अंगावरती उडतं, जखम होते काही वेळेस. तसंच काही जणांचे वडे तेलात विरघळले जातात. पण ही पद्धत मी जी करते ना त्या पद्धतीने तुम्ही जर वडे तयार केले तर तुमचा एकही वडा तेलामध्ये टाकल्यानंतर फुटणार नाही किंवा विरघळणार नाही. मस्त खमंग वडे तयार होतील, त्याचबरोबर आतून सॉफ्ट देखील तितकेच हे वडे होतात. तर इथं हलकासा साबुदाणा भाजून घेतलाय मी, जास्तही भाजायचं नाही साबुदाण्याला. तर हा साबुदाणा आपण का भाजायचा तेही सांगते. साबुदाणा भाजल्यामुळं काय होतं तर तो पटकन मिक्सरच्या भांड्यामध्ये दळला जातो. साबुदाणा आपल्याला रवाळसर वाटून घ्यायचा आहे, जास्त पावडर देखील साबुदाण्याची आपल्याला करायची नाही. तर इथे मी छान असं रवाळसर वाटून घेतलंय. वाटून घेतलेला साबुदाणा आपण एखाद्या मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे आपल्याला हे पीठ जे आहे ना ते व्यवस्थित मळता येईल. आणि आता याच भांड्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट तयार करून घ्यायचं आहे. तर इथं मी एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेणार आहे. शेंगदाणे अगोदरच भाजून ठेवलेले असतात माझ्याकडं, म्हणजे ऐन वेळेत पटकन आपल्याला ते यूज करता येतात. इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेत, त्याच्यावरचं टरकलं जर तुम्हाला काढायचं असेल तर काढू शकता, नाहीतर असं टरकलं सकट तुम्ही शेंगदाण्याचं कूट तयार करून घेऊ शकता. आता इथे मी शेंगदाण्याचं जाडसर कूट तयार करून घेतले आणि साबुदाण्याच्या पिठावरती मी हे कूट टाकून दिले. एक 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचे. आता वाटून घेतलेली मिरची आपण या मिश्रणामध्ये टाकून द्यायची. तसंच इथे मी 4 बटाटे उकडून घेतलेत मीडियम साईजचे. उकडून झाल्याच्यानंतर त्याच्यावरचा साल काढून घेतले आणि या बटाट्याला ग्रेट करून घ्यायचे. बटाटे तुम्ही कुस्करून देखील घेऊ शकता, पण किसणीने कसं एकदम बारीक होतात म्हणून इथे किसणीचा वापर केला आहे मी. किसून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कढीपत्ता टाकलाय. तुमच्याकडे जर उपवासाला कढीपत्ता चालत नसेल तर नाही टाकला तरी पण चालतंय. आता इथे चवीनुसार मीठ टाकलंय आणि मस्त मिश्रण एकजीव करून घेते मी. तर इथं मला थोडंसं कोरडं मिश्रण वाटतंय म्हणून इथं मी अगदी 2 ते 3 टेबलस्पून याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. पाण्याची गरज लागली तरच याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, नाही तर शक्यतो याच्यामध्ये पाणी टाकत नाहीत. तर कोरडं मिश्रण असल्यामुळे अगदी 2 ते 3 टेबलस्पून पाणी टाकलंय मी. मस्त मळून घेते हाताने. वडे तेलामध्ये टाकल्याच्या नंतर फुटतात बघा, बऱ्याच जणांचे वडे फुटतात, हाताला चटका वगैरे लागतो. तर त्याच्याकरता आपण हे मिश्रण आहे ना ते पातळ करायचं नाही, म्हणजे पातळ होऊच द्यायचं नाही याला. तुमचं मिश्रण जर पातळ झालं आणि तुम्ही वडा तळलात तर समजा तो वडा फुटणार आणि तुमच्या हाताला चटका लागणार.
तर असं काही करू नका. आपण जे बटाटे उकडवून घेतलेले आहेत ना, त्याच्यामध्ये मीठ टाकल्याच्या नंतर त्याला पाणी सुटलं जातं आणि हे पाणी आपल्याला पीठ मळण्यासाठी पुरेपूर होतं. परफेक्ट असं पीठ मळून झालं आहे बघा. या पद्धतीने पीठ मळायचं आणि छोटासा गोळा तयार करून तो हातावरती चपटा करून घ्यायचा. आता इथे मी वडे तयार करून घेतलेत, बाकीचे वडे हे वडे फ्राय होईपर्यंत तयार करून घेईल. तेल गरम झालंय, तयार करून घेतलेले वडे त्याच्यामध्ये टाकायचे आणि मस्त गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर आपण तेलात टाकल्याच्या नंतर लगेचच वड्यांना अलटीपलटी करायचं नाही, थोडा वेळ थांबायचं आणि नंतरच वडे छान असे अलटवून पलटवून फ्राय करून घ्यायचे. मस्त गोल्डन कलर होईपर्यंत आपण जर वडे फ्राय करून घेतले तर छान असे कुरकुरीत वडे होतात वरच्या बाजूने आणि आतून एकदम सॉफ्ट. तर इथे मी वडे फ्राय करून घेतलेत आणि आता ते तेलातून बाहेर काढून घेते. मस्त कुरकुरीत वडे तळलेत बघा, खूप सुंदर दिसत आहेत वडे, तसंच चवीला पण अप्रतिम झालेले बरं का. आता याच तेलामध्ये उरलेले वडे मी तळून घेणार आहे. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने वडे तळून घेतलेत आणि खूप मस्त. तसंच वडा आपल्याला तेलामध्ये का फुटतो, का विरघळतो हे देखील या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय. आणि आता आपण वड्याची टेस्ट करून बघूया. खूप मस्त झालेले, मुलांना पण खूपच आवडले हे वडे. तर काहीही झंझट न करता साबुदाणा भिजवायचा आपण विसरलोच तर छान असे कुरकुरीत वडे तयार करून आपण खाऊ शकतो. तर तोडून पण बघूया आपण हा वडा. मस्त कुरकुरीत वरच्या बाजूने आणि आतल्या बाजूने किती सॉफ्ट आणि पोकळ झालाय मस्त. याला तुम्ही हिरव्या चटणीबरोबर, दह्याबरोबर खाऊ शकता, खूपच भारी लागतो. तर तुम्ही उपवासाच्या दिवशी जर विसरलाच चुकून साबुदाणा भिजवायचा तर या पद्धतीने वडे तयार करून खा, पटकन तयार होतात आणि चवीला पण मस्त लागतात. तर चला, व्हिडिओला लाईक, शेअर, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.